उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त. आज मी आपल्याला कन्यापूजन आणि जेव्हा आपण कन्यापूजन करणार आहोत त्या लहान लहान मुलींना आपण जेवणासाठी काय करायला पाहिजे, नैवेद्य काय करायला पाहिजे, कांदा लसूण विरहित कधी करायचं, अष्टमीला करायचं का नवमीला करायचं, याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. नवरात्रीमध्ये आप सगळेजण उपवास करत असता, आपला उपवास तर आपण करतोच, त्याच्यासोबत दुर्गा सप्तशती पाठ सगळेजण वाचत असतात. अजून पण कोणी दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचन केले नसेल, तुम्ही नवरात्रीमध्ये एक पाठ तरी करा. तुम्ही, माझी विनंती तुम्हाला, कळकळीची विनंती हात जोडून, नवरात्रीमध्ये नऊ दिवसामध्ये कमीत कमी एक पाठ तरी करा. एक पाठ, तीन पाठ किंवा सात पाठ किंवा नऊ पाठ, चौदा पाठ केला असेल तर अतिछान. पण खूप जणांना ऑफिसमुळे कशामुळे नाही जमलं, लहान बाळामुळे नाही जमलं, त्यांनी कमीत कमी दुर्गा सप्तशतीचा एक पाठ तरी करावा नवरात्री होईपर्यंत. त्याचं खूप महत्व आहे. नवरात्रीमध्ये कुमारिका पूजनला खूप महत्व आहे. कुमारिका पूजन असेल, कुमारिकाला जेवण द्यायचं असेल, हे कधी करायला पाहिजे. खूप जण अष्टमीला करत असतात. अष्टमीच्या दिवशी सगळ्यांना उपवास असतो, मग खूप जण अष्टमीला करत असतात. आम्ही आहे, आता मी व्हिडिओ मध्ये दाखवेल आपल्याला, आम्ही आज रविवारी केलं, कारण की अष्टमीच्या दिवशी किंवा नवमीच्या दिवशी लहान लहान मुले आहेत ते शाळेमध्ये जातात, मग सकाळी कोणी येऊ शकत नाही, त्याच्यामुळे आम्ही आज रविवारी कुमारिका पूजन आहे, त्यांना जेवण असेल ते आज त्यांनी करून घेतलं. आपल्या घरामध्ये कुमारिका पूजन आणि त्यांना कुमारिकेला जेवण हे नवरात्रीमध्ये द्यायला पाहिजे सगळ्यांनी. जे व्हिडिओ बघताय सगळ्यांना विनंती आहे, एक मुलगी तरी, एक लहान मुलगी तरी तुमच्या घरामध्ये जेवण केलं पाहिजे. मी म्हणत नाही नऊ मुली जेवू घाला, अकरा मुली जेवू घाला, एकवीस मुली जेवू घाला, नाही. नवरात्रीमध्ये कमीत कमी एक मुलगी तरी, एक छोटी मुलगी तरी तुमच्या घरामध्ये जेवण केली पाहिजे, कमीत कमी एक. बाकी तुमच्या इच्छेनुसार ज्या येतील त्या येतील. मग तुम्ही अष्टमीच्या दिवशी करावं किंवा नवमीच्या दिवशी करा, कधीही करू शकता. सगळ्यात अगोदर त्या लहान मुलींना आहे त्यांना घरी जाऊन आमंत्रण द्यायचं. आम्ही पण आमंत्रण दिलं होतं, आमंत्रण द्यायचं, कारण की त्या देवी आईच्या स्वरूपात असतात. त्यांना आमंत्रण द्यायचं. आमंत्रण दिल्यानंतर ते दुसऱ्या दिवशी आपल्या घरी येणार. मग व्हिडिओ मध्ये दाखवेल मी आपल्याला, घरी आल्या होत्या. घरी आल्यानंतर आपण त्यांचं पाय धुवायचे, त्यांना कुंकू हळद लावायचं. आपण हिंदू आहोत म्हणून कपाळी कुंकू असेल, हळद असेल ते लावायचं.
ते केल्यानंतर घरामध्ये आपण रांगोळी असेल रांगोळी काढली, रांगोळी काढल्यानंतर त्यांना बसवलं, त्यांचं पाद्यपूजन केलं. नवरात्रीमध्ये नऊ दिवस रोज, असं नाही की अष्टमीलाच पाद्यपूजन करावं, नवमीलाच पाद्यपूजन करावं, नाही. नवरात्रीचा अंग लक्षात ठेवा तुम्ही, याच्या पुढं पूर्ण आपलं आयुष्यभर एकदा लक्षात ठेवा की नवरात्रीमध्ये रोज कुमारिका पूजन, नवरात्रीमध्ये रोज सवाष्णी पूजन. पूजन म्हणजे काय, त्यांचं पाद्यपूजन करायचं. आपण जसं ब्राह्मण ब्राह्मणांचं पाद्यपूजन करतो तसं पहिले पाणी टाकायचं, नंतर पाय त्यांचे पुसून घ्यायचे, नंतर गंधाक्षदा फुल लावायचं, आपलं डोकं असेल कपाळ ते आपल्या त्यांच्या चरणाजवळ ठेवायचं. खूप ठिकाणी दुधाने पाय धुता. हे केल्यानंतर पाद्यपूजन केल्यानंतर त्यांच्या पायाला आपण स्वस्तिक असेल किंवा पायाला हळद कुंकू लावू शकता, गंधाक्षदा फुल वाहू शकता. हे केल्यानंतर आप काही काही जण त्यांचं औक्षण करता, औक्षण पण करू शकता. कुमारीचं कुमारिका आहे तिचं औक्षण करायचं आणि औक्षण केल्यानंतर कुमारिकेला आहे ते आपण जेवताना जेवायला बसायचं. मग कुम कुमारिकेला जेवायला आपण काय द्यायचं, मुख्य काय तर नैवेद्याचा प्रकार काय असतो मी स्क्रीनवर दाखवेल आपल्याला. खीर, पोळी, खीर असेल, पुरी असेल आणि चना, चना डाळ असेल ते, किंवा बटाट्याची भाजी, ते पण तुम्ही करू शकता. साधं साधं करू शकता. मी स्क्रीनवर दाखवेल, व्हिडिओमध्ये दाखवेल. असा साधा स्वयंपाक माझ्या बायकोने केला होता, साधा स्वयंपाक केला आम्ही, कारण की लहान मुलं जेवले पाहिजे. ह्या स्वयंपाकामध्ये कांदा लसूण टाकायचा नाही, हे लक्षात ठेवा. मग तुम्ही म्हणणार दादा आम्हाला उपवास असतो, मग त्या मुली कसं काय जेवणार? तुम्हाला उपवास असतो, देवी आईला काही उपवास नसतो. त्या ज्या मुली आहे त्या देवी आईच्या स्वरूपात आहे, म्हणून त्यांना आपण घरी जेवायला बोलवत असतो. म्हणून तुम्ही अष्टमीच्या दिवशी महत्वाचं आहे, अष्टमीच्या दिवशी कुमारिकेला एक जरी भेटली ना तुम्हाला, तुम्ही म्हणणार दादा आम्हाला कुमारिकाच नाही भेटत. कुमारिका म्हणजे एक वर्षापासून तर दहा वर्षाच्या पर्यंत, एक वर्षापासून तर दहा वर्षापर्यंत ह्या कुमारिका असतात. मग त्यांना तुम्हाला अष्टमीला जर महत्व द्यायचं, अष्टमीला बोलवायचं, खीर असेल, खीर असेल, आपण पुऱ्या असेल, बटाट्याची भाजी असेल, चण्याची असेल, ते ते मुख्य नैवेद्य आहे. तो नैवेद्य तयार करायचा. आम्ही मला जो सापडलेला महादेव आहे त्यांना नैवेद्य दाखवला, नंतर देवी आईला नैवेद्य दाखवला आणि ज्या कुमारिका आहे त्या कुमारिकेला सगळ्यांना आम्ही जे जेवण आहे त्यांच्याप्रमाणे आपण केलं. आपल्याकडून अन्नदान व्हायला पाहिजे. मग तुम्ही म्हणणार मुलं पण तुम्ही जीव घातले, मुलं म्हणजे आहे कसं असतं, आपण काही काही ठिकाणी म्हसोबा म्हणून पण करता, काही काही मुंजा म्हणून पण जीव घालता, अशी पद्धत आहे. माझी मुलगी पण स्वामिनी आहे, ती पण जेवायला बसली होती, त्यांना पण पाद्यपूजन केलं, त्यांचं पण केलं. मग सगळे मुलं आहेत ते सगळे बसवले, मुली आहे सगळ्या बसवल्या. त्यांचे आशीर्वाद आपल्याला लाभतात, लक्षात ठेवा.
आपल्या घरी नवरात्रीमध्ये नऊ दिवसामध्ये कुमारिका आहे ती जेवण केलं पाहिजे. तुम्ही नवमीला बोलवा, अष्टमीला बोलवा, कधीही बोलवा.
आरामशीर जेवा हा सगळ्यांनी.
हे झाल्यानंतर त्यांची ओटी भरायची. ओटी म्हणजे काय, तुम्ही त्यांना पीस तांदूळ असेल,
एक देऊ का? अरे पालथी मांडी नको घालू, सरळ मांडी घाल, मांडी घाल,
तांदूळ असेल, सुपारी असेल, जर तुम्हाला काही घ्यायचं असेल, काही काही जण बांगड्या देता, जे सवासणीचं जे वाण आहे ते देऊ शकता.
मांडी घालत असते.
काही काही जण बांगड्या देत असेल, काही पीस देता, काही काही जण ड्रेस देता, काही काही जण खायचे पदार्थ देता, असे पदार्थ तुम्ही त्यांना देऊ शकता. आम्ही कमीत कमी नऊ कुमारिका सांगितल्या होत्या, पण भरपूर आल्या, दहा अकरा पंधरा पर्यंत भरपूर आल्या. येऊ द्यायचे, आपण असं नाही करायचं. कुमारिका आली, आल्यानंतर त्यांचं पाद्यपूजन करायचं, नंतर त्यांना जेवायला वाढायचं, पोटभर जेवायला वाढायचं. जेवताना कांदा लसूण टाकायचा नाही. पुरी असेल, बटाट्याची साधी भाजी असेल, चना असेल, मसाला जास्त वापरायचा नाही, आणि खीर असेल. हे देवी आईला आवडतं. नवरात्रीमध्ये मुख्य गाभा काय नवरात्रीचा? नवरात्रीचा मुख्य गाभा म्हणजे काय? सगळ्यात पहिले उपास आपण करत असेल, उपास करत असेल चांगलं, नाही जमलं तर तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही उपासाच. दुर्गा सप्तशती नवरात्रीमध्ये पाठ केले पाहिजे. नवरात्रीमध्ये रोज कुमारिका पूजन, रोज सवाष्णी पूजन, आणि नवरात्रीमध्ये कुमारिका आहे ती आपल्या घरी जेवण केलं पाहिजे. अष्टमीच्या दिवशीच अतिउत्तम आहे. अतिउत्तम म्हणजे अष्टमी. अष्टमीच्या दिवशी जर तुमच्या घरी कुमारिका जेवली म्हणजे देवी आई तुमच्या घरी जेवली. म्हणून आपलं एवढं मोठं घर असेल, तुम्ही म्हणणार दादा आम्ही भाड्याच्या खोलीत राहतो, तिथं जीव घाला, काही प्रॉब्लेम नाही. आपल्या एरियामधील आता व्हिडिओ तुम्ही बघत असाल आता, तर तुमच्या एरियामधील उद्या जमलं तर उद्या करा, कधीही करा, काही प्रॉब्लेम नाही. आम्ही तर आज रविवारी करून घेतलं. तर आपल्या एरियातली जे कुमारिका असेल, लहान लहान मुली असेल, त्यांना बोलवायचं, त्यांचं पाद्यपूजन करा, त्यांना जीव घालायचं. पुरी असेल, बटाट्याची भाजी असेल, खीर असेल, साधा साधा स्वयंपाक करायचा, तर त्यांना जीव घालायचा, त्यांचा आशीर्वाद आपण घ्यावा. मग आपल्याला हे सगळं केल्यानंतर जसं जसं फळ आहे ते फळ भेटत असतं. खूप ठिकाणी नवमीचे काय होतं, अष्टमीच्या दिवशी सगळ्यांच्या घरी असतं, मग कुमारिका एक एक जणांच्या घरी जेवू शकते पोटभर, सगळ्यांच्या घरी जेवू शकते का? नाही जेवू शकत. नवमीच्या दिवशी सगळ्यांच्या घरी असतं, लहान मुली एका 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 घरी जेवू शकता, सगळ्या घरी जेवू शकता का? नाही जेवू शकत. मग त्याच्यासाठी काय करायचा पर्याय, तुम्ही उद्या उद्या बोलवा किंवा अष्टमीच्या दिवशी जरी बोलवलं चालेल. अष्टमीच्या दिवशी त्यांनी जेवण नाही केलं, त्यांनी एक पुरी जरी खाल्ली, एक पुरी आणि बटाट्याची भाजी जरी खाल्ली तरी खूप आहे. त्यांना दूध देऊ शकता, फळं देऊ शकता. परत तुम्ही त्यांना ड्रेस पण देऊ शकता. काही काही जण बांगड्या असेल त्या द्या, मेहंदीचा कोन असेल, हळद कुंकू असेल, ज्या जे सौभाग्य अलंकार आहे ते त्यांना तुम्ही देऊ शकता.
त्यांना देऊ शकता तुम्ही, त्यांना काही प्रॉब्लेम नाही. कुमारिका आहे. सवाष्णीला काय द्यायचं? सवाष्णीला तुम्ही विरोधी असेल, जोडवे असेल, हे साधं साधं देऊ शकता, ओटी भरू शकता, साडी देऊ शकता, खऱ्या नारळाने ओटी भरायची. आणि कुमारिकेला ऑक्शन करायचं, खूप चांगलं आहे ते, ऑक्शन करायचं. ऑक्शन जेवढ्या येतील, नऊ येतील, दहा येतील, जेवढ्या कुमारिका येतील त्यांना ऑक्शन करा, पाद्यपूजन करा, ते पाणी घरामध्ये शिंपडायचं आणि त्यांना जेवण आहे ते <coughs> पोटभर जेवण करायला सांगायचं. त्यांना म्हणायचं न लाजता, मी म्हटलो बाकीच्या मुलींना लाजू नका, पोटभर जेवण करा, त्यांना असं म्हणायचं. हे दुपारच्या वेळेस करू शकता, संध्याकाळी पण करू शकता. पण काय होतं, आमच्या इकडे भरपूर होतं, अष्टमीच्या दिवशी एवढी एवढी गर्दी असते म्हणजे ते सगळ्यांकडे जावं लागतं त्यांना अष्टमीच्या दिवशी, इथं जा तिथं जा तिथं जा, मग ते जेवण नाही करत. मग त्याच्याऐवजी त्यांना काय करायचं, एक पुरी बटाट्याची भाजी जर त्यांनी खाल्ली तुमच्या घरात तरी खूप आहे, खूप आहे. म्हणून याच्याबरोबर लक्षात ठेवायचं, नवरात्रीमध्ये तुम्ही पंचमीच्या नंतर कधीही किंवा नवरात्रीमध्ये नऊ दिवस कधीही, पहिल्या दिवशी पण काही काही जण आमच्या एरियामध्ये असे आहे की नवरात्रीच्या पहिल्या दिवशीपासून तर नऊ दिवसापर्यंत रोज कुमारिका त्यांच्या घरी जेवण करते. रोज विचार करा, रोज, हा एक दिवस नाही, रोज एक कुमारिका, दोन कुमारिका, तीन कुमारिका असं ते म्हटलं. मग नवरात्रीमध्ये नऊ दिवस जर तुम्ही अष्टमीलाच करा असं काही नाहीये. तर पुढच्या वेळेस लक्षात ठेवा, नवरात्रीमध्ये तुम्हाला कुमारिका जीव घालायची आहे तर पहिल्या दिवशी पण तुम्ही जीव घालू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. पोटभर तर जेवण करेल, कारण की अष्टमीच्या दिवशी सगळ्यांच्या घरी असतं, नवमीच्या दिवशी सगळ्यांच्या घरी असतं. मग असं करायचं, तुम्ही लहान कुमारिका गजरा देऊ शकता त्यांना, बांगड्या देऊ शकता, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जसं देता येईल तेवढं द्यावं. आणि जेवढं अन्नदान करता येईल तेवढं अन्नदान करावं. घर बघा, घरातले किती वास्तुदोष असेल, काही असेल, पितृदोष असेल, सगळे कमी होऊन जातात. मुलींचं आमचं कुमारिका पूजन झाल्यानंतर, मुली जेवण झाल्यानंतर घरामध्ये एक प्रकारची वेगळी ऊर्जा आली पहा, घर वेगळं बदलून जातं. कारण की ज्या मुली आहे त्यांच्या रूपामध्ये देवी आई येत असते, त्याच्यामुळे घर आहे ते घरातलं वातावरण बदलून जातं, घरातलं पॉझिटिव्ह वाटतं. हेच मुख्य कारण आहे. म्हणून नवरात्रीमध्ये नऊ दिवसामध्ये कुमारिका पूजन आपण करावं. एक तरी कुमारिका आपल्या घरामध्ये जेवण केलं पाहिजे. मग त्याचं फळ आहे, दुर्गा सप्तशती वाचणार तुम्ही, उपास करणार, त्याचं सगळ्याचं फळ आहे. तुम्ही म्हणणार दादा आम्हाला कुमारिका भेटत नाही, काय करायचं आम्ही, हा पण प्रश्न आहे. मग काय करा तुम्ही, पुरी असेल, बटाट्याची भाजी असेल, पुरी घेऊ नका, तेलकट नका घेऊ, पोळी असेल, बटाट्याची भाजी असेल, खीर असेल, जवळपास जिथं सिग्नलवर किंवा याच्यावर जे गरीब दिसले, हे दिसले, तुम्ही त्यांना देऊ शकता. हा पण पर्याय मी तुम्हाला देतो.
मी देतो म्हणजे काय, मी खूप मोठा आहे का? नाही, मी शून्य आहे, मला तेवढी ज्ञान नाही. पण खूप जणांचं काय ठिकाणी काय होतं, मुंबई पुण्याला कुमारिकाच नाही भेटत त्यांना, काही काही जण जेवायला नाही येत. मग तुम्ही अशा वेळेस काय करायचं, पोळी घ्या, चपाती घ्या, त्याला बटाट्याची भाजी घ्या, साधी भाजी, लहान मुलं जेवतील असं करा. थोडी खीर घ्या, खीर आणि दूध घ्या. ते सिग्नलवर किंवा याच्यावर लहान लहान मुलं असेल ना, मुली असेल, त्यांना तुम्ही ते देऊ शकता, देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही त्याला. तुम्हाला वाटेल जे लहान लहान मुलं आहे, लहान लहान मुली आहे, त्यांना तुम्ही बिंदास त्यांना देऊ शकता. त्या त्यांच्यामध्ये पण देवी आई आहे. तुम्हाला कुमारिका भेटली तर त्यांना बोलवा, नाही भेटली तर असे ऑप्शन आहे, अशा पद्धतीने त्यांना देऊ शकता. शाळेमध्ये पण लहान लहान मुली असतात, त्यांना पण तुम्ही चॉकलेट असेल किंवा असं खायचं काही असेल त्यांना तुम्ही ते देऊ शकता. फळं असेल हे देऊ शकता तुम्ही त्यांना पण. जे सिग्नलवर याच्यावर जे गरीब मुली असतात, लहान लहान मुली असतात, त्यांना पण ड्रेस देऊ शकता, देऊ शकता, ते पण आशीर्वाद लाभेल. म्हणजे ज्यांच्याकडे आहे त्यांना काही आवश्यकता नाहीये, पण ज्यांच्याकडे काहीच नाहीये त्यांना द्यायला पाहिजे. ह्या मताचा मी आहे, ह्या मताचा मी आहे. ड्रेस आपण खूप जण नवरात्रीमध्ये अष्टमीला नवमीला ड्रेस घेत असतात बा, पण ज्यांच्याकडे ऑलरेडी आहे ना, जे घेऊ शकतात त्यांना नका देऊ. जे सिग्नलवर याच्यावर त्याच्यावर जे गरीब असतात, दवाखान्यामध्ये असतात, दवाखाना असेल, हॉस्पिटल असेल, खूप ठिकाणी तिथे जा, ज्या मुलींना तुम्ही ते ड्रेस असेल ह्या गोष्टी तुम्ही देऊ शकता. लहान लहान मुलीला तुम्ही देऊ शकता. पांघरून असेल, अंथरूण असेल, हे पण तुम्ही देऊ शकता. म्हणजे आपलं धार्मिक पण करायचं आणि सामाजिक पण करायचं, ह्या दोन्ही गोष्टी तुम्ही करू शकता. एवढे जण दुर्गा सप्तशती वाचताय, एवढे जण सगळं करताय, तर अन्नदान तुम्ही सगळ्यांनी करावं, हीच मला सगळ्यांना विनंती आहे. आपल्या जवळपास ज्या मुली असेल त्यांना द्या. तुम्हाला एक कुमारिका आपल्या घरी जीव घाला आणि जवळपासच्या ज्या मुली असेल, ज्या अनाथ असेल, ज्या सिग्नलवर याच्यावर लहान लहान मुली असेल त्यांना पण तुम्ही देऊ शकता. त्यांना पण सवाष्णी म्हणून त्यांना पण साडी देऊ शकता. खूप जण होतं बघा, काय होतं, सवाष्णीची साडी कोणाला द्यायची हा प्रश्न होता का सेवेकरी ताईचा, कारण की आजूबाजूचे कोणी ती साडी कोणी घेत नव्हते. मग मी म्हटलं ताई, सिग्नलवर ज्या बायका किंवा ज्या असेल त्यांना तुम्ही देऊ शकता. त्यांनी ती साडी दिली आणि सिग्नलवर गेल्यानंतर त्या बाईला ती साडी दिली ना, त्या बाईच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू होते. ती म्हटली, दादा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी त्या सिग्नलवर त्या बाईला दिलं, त्या बाईच्या डोळ्यात आनंद अश्रू होते, तिला आनंद झाला ती साडी पाहून. म्हणजे ज्याला नाही आहे ना त्यांना द्या. अशा पद्धतीने प्रत्येकाने करावं. अष्टमी नवमीच्या दिवशी प्रत्येकाने करावं. अन्नदान किंवा वस्त्रदान असेल ते आपण देवी आई आपल्याला बुद्धी देते, आपण तेवढं कॅपेबल आहे म्हणून आपण देऊ शकतो, हे लक्षात ठेवा. म्हणून द्यावं. तुम्ही जेवढं सढळ हाताने देणार तेवढं सढळ हाताने देवी आई आपल्याला देत असते, म्हणून काळजी करायची नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी आणि देवी आईच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.